नेहरूनगर येथे वन्यजीव सप्ताह साजरा. तासगाव तालुक्यातील नेहरूनगर येथे ग्रामपंचायतीच्या वतीनं जिल्हा परिषद शाळेमध्ये वन्यजीव सप्ताह दिन साजरा करण्यात आला. परिसरामध्ये वृक्षांची लागवड करून ग्रामस्थांना पंधराशे वृक्षांचं वाटप करण्यात आलं. झाडे लावून चालणार नाही तर त्यांचं संगोपनही करणं गरजेचं आहे, असं आवाहन ग्रामपंचायत नेहरूनगर तर्फे करण्यात आलं. भारतभर दरवर्षी दोन ते आठ ऑक्टोबर दरम्यान वन्यजीव सप्ताह साजरा केला जातो. भारतातील वनस्पती आणि प्राणी यांचं संरक्षण आणि जतन करण्याच्या उद्देशानं तो साजरा केला जातो. सदर सप्ताह वनपाल जयसिंग महाडिक, वनरक्षक पूजा राजमाने, सुनील पवार, वनसेवक ओंकार शेळके, धोंडीराम घुले, सरपंच ऋतुजा जाधव, उपसरपंच अविनाश पाटील, सदस्य विश्वास काळेबाग, अविनाश देवकुळे, अशोक कांबळे, रामदास जाधव, विजय कोळी, बाळासाहेब पाटील, वन कमिटी अध्यक्ष अरुण मोकाशी, चंद्रकांत लोंढे, मुख्याध्यापक शिंदे सर, हजारे सर, सर्व शिक्षक व विद्यार्थी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी वनपाल जयसिंग महाडिक व सरपंच ऋतुजा जाधव यांच्या वतीनं वन्यजीव सप्ताहाबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. S K news Marathi, Shubham Patil, Yelavi.
तरी लक्षात ठेवून घरी सांगितली तर त्याचा नक्कीच फायदा होईल. आता झाडांचं महत्व जास्त कशाला, तुम्हाला जर तिथं बसलो असतं तर किती ऊन लागलं असतं. इथं सावलीत आहे, त्यामुळे जरा थोडा वेळ तुम्ही शांत तर बसलाय. सरांनी सांगितलं आपल्याला की आपले प्राणी, पशु, पक्षी आपल्याला कसे उपयोगी आहेत, त्यांना आपण इजा पोहोचवायची नाही. ते आपल्याला त्यांना आपण इजा पोहोचवल्याशिवाय ते आपल्यावर हल्ला वगैरे काही करत नाही. त्यामुळे त्यांना घाबरून न जाता ते आपले मित्र आहेत. नेहमी त्यांना आपण आपण त्यांचं संरक्षण केलं पाहिजे. आणि आता आपण नुसतंच वृक्षारोपण केलेलं आहे, ते वृक्षाची काळजी घेऊन, पाणी घेऊन, पाणी देऊन ते व्यवस्थित वाढवले पाहिजे. पुढच्या वर्षी आणि सर येणार आहेत, झाडे केवढी झाली बघायला. <laughs> हा, चालतंय. एवढं बोलून मी माझे चार शब्द संपवते. धन्यवाद.